नगरपालिका दोन हजार पंचवीस या नगरपालिकेच्या ज्या प्रारूप प्रभाग रचना तीस तारखेला प्रसिद्ध झाली की जो नकाशाच्या स्वरूपामध्ये जे चतुर्सीमा काढून दिलेल्या होत्या त्यानुसार ती मतदार यादी ही प्रभाग प्रसिद्धी झालेली होती. त्यानंतर तीस तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत बारामती नगर परिषदेने मतदार याद्या तयार करण्याचं काम हाती घेतलं व आठ तारखेला प्रभाग वीस एक ते प्रभाग वीस ची आरक्षणाची सोडत देखील झालेली आहे आणि आरक्षणाची सोडत झाली त्याच दिवशी प्रभागाच्या ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आल्या. त्या मतदार याद्या ज्यावेळेस आम्ही जाऊन आणल्या आणि त्याचा थोडासा अभ्यास केला तर त्यावेळेस असं लक्षात आलं की प्रभाग एक ते वीस यामध्ये प्रभाग नंबर तेरा हा जो प्रभाग आहे या प्रभागाचा जो नकाशा तीस तारखेला प्रसिद्ध केलेला आहे तर त्याची टोटल लोकसंख्या म्हणजे नगरपालिकेने जी चतुर्सीमा आखून दिलेली आहे त्या चतुर्सीमेनुसार प्रभागाची लोकसंख्या तुम्ही बघू शकता पाच हजार बावन्न इतकी लोकसंख्या प्रभाग तेराची होती. परंतु काल जो आठ तारखेला प्रभागाचा नकाशा मतदार याद्या प्रसिद्ध केल्या तर त्यावेळेस प्रभागाची मतदार यादीची जी संख्या आहे ही दोन हजार एकशे त्र्याण्णव इतके फक्त मतदार हे प्रभाग तेरा मध्ये घेतलेले आहेत व उर्वरित जे मतदार आहेत दोन हजार आठशे एकोणसाठ हे जे मतदार आहेत ते प्रभाग बारा, प्रभाग चौदा व प्रभाग तेरा या प्रभागामध्ये ज्या की त्यांचा चतुर्सीमेशी काही संबंध नाहीये, त्या ते स्वतः त्या प्रभागातले स्थानिक रहिवासी नाहीयेत, त्यांचा कोणत्याही पद्धतीचा समावेश नसताना जाणीवपूर्वक एक ठरवून केलेला हा प्री प्लॅनिंग आहे. आणि याविषयी आम्ही काल दिनांक दहा रोजी या सर्व विषयाच्या संदर्भामध्ये बारामती नगरपालिकेमध्ये आम्ही त्यानुसार हरकती घेतलेल्या आहे. ज्या दिवशी प्रभागाचा रचनेचा नकाशा प्रसिद्ध झाला त्यावरही बऱ्याच जण बऱ्याच जणांनी हरकती घेतल्या, पण नगरपालिकेने म्हणाल अशा पद्धतीने त्यांना प्रसिद्ध हा दिलेला नव्हता. त्यामुळे आज आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याची वेळ आलेली आहे. आता प्रभाग चौदा हा ज्यावेळेस तीस तारखेला प्रभाग चौदाची प्रसिद्धी झाली त्यावेळेस प्रभाग चौदाचं मतदान होतं पाच हजार दोनशे एकोणीस आणि ज्यावेळेस त्या प्रभागाची मतदार यादी प्रसिद्धी झाली त्याची लोकसंख्या आहे पाच हजार पाचशे तीस, म्हणजे तीनशे अकराचा जो आकडा आहे तो तीनशे अकराचा आकडा हा प्रभाग तेरा मधील प्रभाग चौदा मध्ये वाढविण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रभाग बारा प्रसिद्धी नकाशानुसार चार हजार आठशे सदुसष्टचा प्रभाग बारा हा होता, चार हजार आठशे सदुसष्ट, परंतु काल जी प्रसिद्धी झाली आठ तारखेला मतदार याद्यांची ते सात हजार एकशे बारा हा आकडा प्रभाग बाराचा झालेला आहे. प्रभाग बारा मध्ये टोटल बावीसशे बावीसशे पंचेचाळीस हे मतदार हे प्रभाग तेरा मध्ये प्रभाग बाराचे घेण्यात आलेले आहेत. हे जाणीवपूर्वक त्यांनी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे. आणि त्यानंतर प्रभाग पंधरा, प्रभाग पंधरा मध्ये एक शंभर ते सव्वाशे मतदान हे प्रभाग तेराचं त्याच्यामध्ये त्यांनी वाढवलेलं आहे. आणि प्रभाग तेरा मध्ये जे उर्वरित एकवीसशे त्र्याण्णव जे मतदान ठेवलेलं आहे त्या मतदानामध्ये देखील त्यांनी इतर प्रभागाचे ज्याचा चतुर्सीमेशी संबंध नाहीये, ज्याचा प्रभाग तेराशी संबंध नाहीये, अशा प्रभागातील लोक हे प्रभाग तेरा मध्ये त्यांनी जाणून बुजून त्यांनी ती नावं त्याच्यामध्ये केलेली आहेत. पूर्ण प्रभागांचा जर अभ्यास केला, एक ते वीस प्रभागाचा जर आपण अभ्यास केला तर प्रभाग तेरा, एकमेव प्रभाग तेरा असा आहे की त्या प्रभागामध्ये तीनशे ते चारशे मतदान हे फक्त त्या प्रभागाचं ठेवलेलं आहे. उर्वरित सगळं मतदान हे बाहेरून बाहेरचं आपल्या प्रभाग तेराला टाकले आणि तेराचं बाहेर इतरत्र इतर प्रभागामध्ये केलेलं आहे. सांगायचं मला आश्चर्य वाटतंय की माझ्या स्वतःच्या घरातील सदोतीस मतं ही शेंडगे कुटुंबियांची आहेत. ती शेंडगे कुटुंबीय हे राहणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत मधले आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत ही प्रभाग तेरा मध्ये या नकाशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे, परंतु त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत तिचे वर्गीकरण हे त्यांनी प्रभाग बारा, प्रभाग तेरा, प्रभाग चौदा आणि प्रभाग पंधरा मध्ये केलेलं आहे. माझ्या सख्या भावाचं मतदान देखील माझ्या भागामध्ये नाही. असंच पवार बंगला, पवार बंगल्याच्या पाठीमागची जी बाजू आहे ती काही इतकी मोठी पवार बंगल्याच्या पाठीमागची बाजू नाहीये, तरी देखील त्याचंही डिवायडेशन हे चार भागामध्ये केलेलं आहे. तुम्ही पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती मिळेल. हा आहे प्रभाग बारा. प्रभाग बारा मध्ये तावरे बंगला येत नाही तरी प्रभाग बारा मध्ये त्यांनी तावरे बंगला केलेला आहे. प्रभाग तेरा मध्ये तावरे बंगला आहे, प्रभाग चौदा मध्ये तावरे बंगला आहे. तसाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, पवार बंगल्याची पिछाडी असेल, हंबीर बोळ असेल, त्यानंतर चंद्रमणी नगर असेल. चंद्रमणी नगरचं जर तुम्हाला सांगायला गेलं तर चंद्रमणी नगरचं टोटल मतदान हे आमचं अकराशे पंचेचाळीस मतदान हे चंद्रमणी नगरचं आहे, परंतु तिथे फक्त चारशे ते पाचशे मतदान हे फक्त चंद्रमणी नगरचं घेतलेलं आहे. बाकीचा सगळा भाग बाकीच्या इतर प्रभागामध्ये मतदारांना वळवण्यात आलेले आहे. म्हणजे माझ्या घरातले माझे नातेवाईक असतील, इव्हन जे आमचे पोलिंग एजंट आहेत त्यांची देखील जाणीवपूर्वक इतर भागामध्ये त्यांची नावं देण्यात आलेली आहे. म्हणजे हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे. मला वाटतंय की त्यांना बहुतेक पराभवाची भीती असावी यासाठी त्यांनी केलेले हे षडयंत्र आहे. आणि आणखी निवडणुका आपल्याला लागायच्या आहेत, अजून त्याचा कार्यक्रमही जाहीर झाला नाही, तरी देखील तुम्ही जर अशा गलिच्छ पद्धतीचं जर राजकारण तुम्ही करत असाल तर या राजकारणाला काहीच अर्थ नाही. परंतु आत्ताचं जे राजकारण जे चालू आहे, जाणून बुजून नगरपालिका या गोष्टी करत आहे, याचं खरोखर आम्हाला वाईट वाटतं की तुम्ही इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन एखाद्या महिलेच्या आणि तिथं एस सी महिला आरक्षण पडलेलं आहे, मग एस सी महिला आरक्षण पडलेलं असताना जर तुम्हाला इतकी सगळी यंत्रणा प्रभाग तेरासाठी लावावं लागत असेल तर खरोखर इथंच आमचा विजय आहे. आता त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही आठ तारखेपासून ते तेरा तारखेपासून तुम्ही हरकती घ्यायच्या आहेत. आता आठ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत आम्ही हरकती घेणार आहे. हरकती घेतल्यानंतर जी तुम्ही आठ ते तेरा तारखेचा जो कार्यकाल दिलेला आहे त्या पद्धतीने नगरपालिकेने तशी जनजागृती प्रत्येक भागामध्ये केलेली नाही. आणखीन बऱ्याच लोकांना, बऱ्याच उमेदवारांना माहित नाहीये की मतदार याद्या ह्या प्रसिद्ध झालेत का. त्याची रचना आहे त्या पद्धतीनेच ह्या ज्या चतुर्सीमा आहेत ह्याच्या बाहेरचा आम्ही म्हणत नाही एकही मतदार तुम्ही प्रभाग तेरा मध्ये घ्या, पण जे स्थानिक लोक तिथले रहिवासी आहेत तर त्यांचं त्यांचं देखील तुम्ही नावं इतर ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यावरती आम्ही नगरपालिकेमध्ये हरकत घेतलेली आहे. प्रभाग हा गोपनीय पद्धतीने झाला पाहिजे, परंतु आताची जे प्रभागामध्ये जे छेडछाड केलेली आहे त्या छेडछाडीनुसार असं निदर्शनास येतंय की हा प्रभाग स्थानिक जे काही पदाधिकारी असतील, जे दादांना दादांची स्वतःला प्रतिकृती समजून घेतायत, दादा म्हणजेच ते, असे जे काही समजूत त्यांची आहे, असे काही ठराविक लोक जे आहेत ते त्यांच्या फेवर मधल्या लोकांना तिथे निवडून आणण्यासाठी चाललेलं हे सगळं षडयंत्र आहे. आणि याच्यामध्ये कोणतीही गोपनीयता ठेवलेली नाहीये. कोणाला माहिती होतं? नगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना माहित होतं का की माझ्या कुटुंबातील एवढं एवढं मतदान आहे हे प्रभाग तेरा मध्येच पाहिजे? नाही, तर ते तिथले जे स्थानिक कोण उमेदवार, इच्छुक उमेदवार असतील त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत. ह्यांचे पोलिंग एजंट कोण आहेत, ह्यांच्या घरातले कुटुंबातील सदस्य कोण आहेत, ह्यांचे नातेवाईक कोण आहेत. मग ह्या लोकांना जाणीवपूर्वक प्रभाग तेरा मधून काढून त्यांना प्रभाग चौदा, बारा आणि पंधरा मध्ये त्यांचं विभाजन करायचं आणि इतर जे लोक आहेत ज्यांना आमच्या परिचयाचे पण लोक नाहीत परंतु ते विरोधकांच्या परिचयाचे आहेत त्यांना आमच्या मतदार संघामध्ये टाकायचं आणि त्यांनी आमच्या विरोधात मतदान करायचं, असलं घाणेरडं गलिच्छ राजकारणचं काम आता सध्या चाललेलं आहे. ते अनुसूचित जाती जमातीचे जे गट आहेत म्हणजे जे प्रभाग आहेत ते प्रभाग फोडायचे नाहीत. ओबीसी समाज असतील त्यांच्या जातीचे प्रभाग फोडले नाहीत पाहिजेत, परंतु त्याच्या देखील छेडछाड करण्याचं काम हे नगरपालिकेने केलेलं आहे. अशा पद्धतीने नगरपालिकेने पूर्ण शासनाच्या जी आरचा आदेशाचा देखील पालन न करता त्यांनी ठराविक एका पक्षाचं, ठराविक एका गटाचं पूर्णपणे त्यांना ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने मतदार प्रभाग रचना केलेली आहे, त्याचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करते. आणि जोपर्यंत हरकत हरकतीवरती योग्य तो निकाल देत नाहीत तोपर्यंत आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णपणे नगरपालिकेवरती जे पण ते चुकीचं काम करतायत तर त्यांना आम्ही कलेक्टर असतील, जिल्हाधिकारी असतील, इलेक्शन कमिशनर असतील यांच्याकडे आम्ही त्यांच्या तक्रारी करणारच आहोत.